एका घनदाट जंगलात एक लहान कासव राहत होतं. कासव खूप शांत, संयमी आणि मेहनती होतं. मात्र जंगलातील इतर प्राणी त्याची नेहमी थट्टा करायचे. वाघ, ससा आणि हरिण म्हणायचे, "कासवा, तू इतका हळू आहेस की तुझं आयुष्य किती कंटाळवाणं आहे." कासव त्यांचे बोलणे ऐकून शांत राहायचं, पण त्याने कधीही हार मानली नाही. त्याला माहीत होतं की माझी ताकद माझा संयम आणि चिकाटी आहे. एके दिवशी जंगलातील सर्व प्राण्यांनी ठरवलं की डोंगरावर एक मोठा मेळावा करायचा आहे. वाघ, ससा आणि हरिण तिथे लवकर पोहोचण्याच्या शर्यतीबद्दल बोलत होते. कासव म्हणालं, "मीही डोंगरावर जाईल." सगळे हसू लागले. सशाने उपरोधाने म्हटलं, "कासवा, तुला डोंगरावर पोचायला महिना लागेल." पण कासवाने त्याचं मनोधैर्य ढळू दिलं नाही. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढे कासवाने शांतपणे आणि न थांबता प्रवास सुरू केला. ससा आणि हरिण झपाट्याने पुढे गेले, पण वाटेत त्यांनी विश्रांती घेतली. कासव मात्र आपल्या हळूहळू पण सातत्यपूर्ण गतीने चालत राहिलं. जंगलातून जाताना कासवाला अनेक अडचणी आल्या. दगड, काटेरी झुडपं आणि उंच सकल वाटा. पण कासवाने संयम ठेवून प्रत्येक अडथळा सावकाश पार केला. कासव अखेर डोंगराच्या शिखरावर पोचलं आणि तेव्हा ससा, वाघ आणि इतर प्राणी अजून झोपलेले होते. कासवाच्या चिकाटीचं आणि संयमाचं फळ त्याला मिळालं होतं. जेव्हा सगळे प्राणी जागे झाले आणि कासवाला डोंगरावर पाहिलं, तेव्हा त्यांना कळलं की सातत्य, मेहनत आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर कोणत्याही गोष्टीला यशस्वीपणे साध्य करता येतं. यावरून आपण शिकतो की वेगापेक्षा सातत्य अधिक महत्त्वाचं आहे.